आता एक मोठी बातमी आहे. Mumbai मध्ये एका उद्योजकाला Digital arrest दाखवून 58 कोटींना लुटण्यात आलेले आहे. उद्योजक आणि त्याच्या पत्नीला Digital arrest करून लुटण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे Cyber crime पोलिसांकडून तिघांना अटक झाली आहे आणि लुटलेल्या पैशांचा माग काढणं सुरू आहे. आरोपींनी 18 बँक खाती वापरून ही लूट केल्याचं तपासामध्ये उघड झालंय. Abdul nasir khulli, अर्जुन कडवासला, त्यासोबतच जेठाराम कडवासरा अशी आरोपींची नावं आहेत. ईडी आणि Cbi चे अधिकारी असल्याची बतावणी करून ही लूट झाली आहे. Money laundering प्रकरणामध्ये अडकल्याचं सांगून त्यांची Digital arrest दाखवण्यात आली आणि त्यातूनच हा प्रकार घडलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्या सोबत आहेत. सूरज, नेमकं हे प्रकरण काय आहे?
मागील नक्कीच मागील अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की Digital arrest प्रकार हे वाढत आहेत. हा जो फसवणूक आहे ही 19 ऑगस्ट ते 8 ऑक्टोबरच्या दरम्यान झालेली आहे. त्यामध्ये या वृद्ध दाम्पत्यांना आपण Cbi आणि ईडीचे अधिकारी असल्याचे सांगत Money laundering प्रकरणात तुमचं नाव आल्याचं सांगून त्यांच्याकडनं पैसे उकळण्यात आलेले आहेत. थोडे थोडके नाही आहेत तर 58 कोटी आहेत आणि हे 58 कोटी 25 विविध खात्यांमध्ये वळवण्यात आलेली आहे. त्याचा तपास आता सायबर पोलीस करताना पाहायला मिळतो. मागील अनेक दिवसांपासून अशाच पद्धतीने हे Cyber fraud जास्त करून जे वृद्ध दाम्पत्य आहेत, रिटायर्ड आहेत, त्यांना जास्त करून टार्गेट करताना पाहायला मिळतात.
नक्कीच.
आणि ही डिजिटल अरेस्टची एक अनोखी पद्धत सध्या आपण पाहतोय की अनेकांची फसवणूक करताना पाहायला मिळते आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास सायबर पोलीस करत आहेत.
नक्कीच सूरज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.